श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, पुढील दहा मिनिटे तू जर हा संदेश ऐकण्यात यशस्वी ठरलास तर तुझ्याकडे ते आशीर्वाद येताना तू स्वतः पाहशील. बाळा, हा सुसंवाद तुझ्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, तेव्हा लक्षपूर्वक शेवटपर्यंत हा संदेश ऐक. देव म्हणतात, काही मिनिटे तू जर हा संदेश हा मनपूर्वक स्वीकार केला तर तुला देवाचा कृपा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. प्रत्येक घटनेला काहीतरी कारण असतं. ज्या घटनेला कारण नसतं ती घटनाच म्हणता येणार नसतं. गुरुकृपा कुठल्याही क्षणी होऊ शकते. त्या क्षणापासून आणि पुढच्या क्षणापासून तुमच्या आयुष्यात गुरुकृपा होताना तुम्ही अनुभव करणार आहात. तुमच्यावर देवांचा आणि स्वामींचा आशीर्वाद येताना तुम्ही पाहणार आहात. तेव्हा हा सुसंवाद, हे संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, बाळा, काही काळातच, काही वेळेतच असे काही परिवर्तन तुमच्याकडे येत आहे जे तुमचे जीवन सुखमय करण्यासाठी तुम्हाला प्रेरित करेल. स्वामीदेव आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला काही सांगू इच्छितात. बाळा, तुझा पुढील प्रवास सुखाचा करण्यासाठी मी तुझ्या निरंतर सोबत आहे. यात चिंता बाळगू नकोस. मनात तुझ्या अनेक प्रश्न आहेत, त्यांचे उत्तरही तुला या काळात प्राप्त होताना तू पाहशील. बाळा, विसरू नको, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे, तुझे संरक्षण करत आहे. देव म्हणतात, बाळा, परिस्थिती कुठलीही असो, पण तू आपला संयम निरंतर ठेवत राहा, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि पूर्ण विश्वास ठेव की तुझी परिस्थिती संपूर्णपणे बदलण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी तुला कठीण काळ वाटत आहे त्या ठिकाणी आनंद आणि उत्साह तुला प्राप्त होणार आहे. देव तुम्हाला आज काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितात. देव म्हणतात, बाळा, रागाच्या भरात केलेलं काम, उचललेलं पाऊल आणि घेतलेला निर्णय नेहमीच चुकीच्या दिशेने जात असतं, कारण त्यामुळे तुमची दिशाहीन वर्तणूक दिसून येते. त्यामुळे बाळा, स्वतःवर संयम ठेव. नेहमीच चुकीच्या दिशेने तू जाणार नाहीस याची काळजी घे.
बाळा, मी तुझा गुरु प्रत्येक क्षणाला तुझ्या सोबत राहून तुझी पाऊले चांगल्या मार्गावर नेतो, तुला चांगले मार्गदर्शन देतो आणि तुला चुकीच्या मार्गाने जाऊ देत नाही याच्यावर संपूर्ण विश्वास ठेव. गुरुकृपा म्हणजे तुमच्या संपूर्ण जीवनाचा कल्याण करणारा तुम्हाला प्राप्त आशीर्वाद आहे. देव म्हणतात, बाळा, कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, पण तुम्ही लक्ष द्या की तुमचे पाऊल कधीही चुकीच्या दिशेने पडू देऊ नका. कितीही प्रलोभने तुमच्या पुढे येवोत, पण त्यासाठी तुम्ही पुढे सरकू नका. जेव्हा कुणी तुम्हाला चुकीचे आमिष दाखवून स्वतःकडे येण्याचा मार्ग दाखवतात, पण तो मार्ग चुकीचा असेल तर मुळीच त्या मार्गावर जाऊ नका. बाळा, त्या मार्गावर चुकूनही तुमचे पाऊल पडले तर अंधकाराशिवाय तुम्हाला काहीही प्राप्त होणार नाही. तेव्हा बाळा, वेळीच सावध व्हा. मी तुमचा गुरु तुमचे मार्गदर्शन करत आहे आणि तुम्हाला त्या मार्गावर, चांगल्या मार्गावर, योग्य मार्गावर मार्गदर्शन करत आहे की तुम्ही असे चुकीचे कधीही पाऊल उचलू नका. आज जरी तुमची प्रगती कमी असेल, खूप काही तुम्ही जगाच्या पाठीवर मागे जरी असाल तर उद्या तुम्ही ते राहणार नाहीत यावर विश्वास ठेवा. तुझा गुरु तुझा हात धरून पुढे न्यायला तयार आहे. तू जेव्हा पुढे चालशील तेव्हा तू ती प्रगती आणि ते समाधान, आनंद प्राप्त करशील. होय बाळा, फक्त तू विश्वास ठेव आणि त्या अनंत ब्रह्मांडात आणि तुझ्या देवात ती शक्ती आहे जे तुला हवे आहे ते मिळवून देण्याची. तेव्हा निश्चिंत राहा. तुम्ही हवे असलेले आशीर्वाद देवांकडे आहेत, ते तुम्ही तुमच्या कर्तव्याने देवाकडे मागा. तुम्ही कर्मामुळे ते प्राप्त करू शकाल. देव म्हणतात, बाळा, आज जरी तुझ्याजवळ जे काही नाही त्यासाठी तू माझी प्रार्थना कर. माझी जे काही विनंती तू करत आहेस त्यामुळे मी प्रसन्न आहे आणि तुझ्याकडे ते आशीर्वाद आणि चमत्काराच्या रूपात मी देऊ इच्छितो, ते आनंदाने स्वीकार कर. बाळा, या जगात प्रत्येकाजवळ प्रत्येक गोष्ट नाही, कारण त्याला त्याच्या कर्माने आणि त्याच्या भाग्याने ते मिळवता येते. तुझ्या गुरुचा आशीर्वाद तुझ्यासोबत निरंतर असताना कुठल्याही कारणाने घाबरू नकोस, मागे राहू नकोस. आपल्या प्रगती साधण्यासाठी पुढे चालत राहा, कारण तुम्ही जे काही कर्म करता त्यातून तुम्ही ते काही मिळवता.
देव म्हणतात, बाळा, तुम्ही लोकांचा विचार करून वेळ वाया घालवू नका. लोक तुमचा विचार करतील असं काहीतरी करा. कालपर्यंत काहीतरी गोष्टी तुमच्या हातात नव्हत्या, पण आज बऱ्याच गोष्टी तुम्ही मिळवाल. हे सगळं शक्य झालं तुमच्या प्रयत्नांनी. म्हणून प्रयत्न थांबवू नका, प्रयत्न सुरू ठेवा. तुमचे प्रयत्न प्रामाणिक मार्गावर असू द्या, कारण तुम्ही या देवावर विश्वास ठेवताना मग पुढे पाऊल टाकत राहा. तुम्ही ज्या ठिकाणी पाऊल टाकत आहात तिथे समृद्धी आणि आनंद, प्रगती तुमची वाट पाहत आहे. अगदी पुढच्या क्षणाला सुद्धा तुम्ही तो आनंद आणि ते वैभव प्राप्त करणार आहात. तुम्ही फक्त एक पाऊल पुढे टाका आणि मग बघा देवाचा चमत्कार. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या संदेशाला संपूर्ण ऐक. स्वामीवर तुझा विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश सहकुटुंब ऐक आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. देव म्हणतात, बाळा, आयुष्यातल्या संधी कधीच संपत नाहीत. एक गेली तर दुसरी लगेच तुमच्यासमोर उभी राहते. तुम्ही जेवढं इतरांना द्याल तेवढंच किंबहुना त्याच्या कित्येक पटीने देव तुम्हाला देईल. देव म्हणतात, तुझ्या कार्याप्रती असणारी तुझी ओढ हीच तुला माझ्यापर्यंत पोहोचवत असते. तीच तुझ्या श्रद्धेची पावती असते. बाळा, तू जेव्हा एक पाऊल माझ्याकडे येतो आणि प्रार्थना करतो की देवा ते मला हवे आहे, त्यासाठी मी योग्य असेल तर ते मला नक्की द्या, ही जेव्हा तू प्रार्थना माझ्याकडे करतो, विनंती करतोस, तेव्हा मीही तुला त्या दुपटीने आशीर्वाद देतो आणि तुझे कल्याण निश्चित करतो. बाळा, तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहे. आज आत्ता या क्षणाला तुम्ही सर्व कुटुंबासह आनंदित व्हाल, हाच माझा तुला आशीर्वाद. देव म्हणतात, बाळा, जर तुझ्याकडून कुणी काही हिसकावून घेण्याचा प्रयत्न केलाही असेल आणि जर काही घेतलेही असेल तर मनावर घेऊ नको, कारण तुझं भाग्य आणि कर्म तर कोणीच घेऊ शकत नाही, हे तुझंच असणार आहे. स्वामीचा हात डोक्यावर असताना तुम्हाला रडण्याची, विचार करण्याची आणि चिंतित राहण्याची आवश्यकता नाही.
आणि ती कधीच पडणार देखील नाही. माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर भरभरून प्रेम करतो आणि आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. तुमचे पुढील काळातील असे सुखाचे दिवस येणार आहेत ज्यासाठी तुम्ही माझी वारंवार प्रार्थना करू इच्छिता. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा मी तुमच्याकडे ते माझे दैवी चमत्कार पाठवून तुम्हाला आश्चर्यचकित करत असतो. देव म्हणतात, बाळा, तुझ्या कठीण काळातही मी तुझ्या सोबत राहून अलगद तुझ्या हातावर तो आशीर्वाद ठेवत असतो. तुझ्या जीवनात तो चमत्कार घडवून आणत असतो ज्याची तू कधी अपेक्षा देखील केली नसते. म्हणून कधीकधी तुमचे भाग्य इतके परिवर्तित होते आणि तुमच्याकडे तो इतका आनंद प्राप्त होतो की तुम्ही त्याचा कधी विचार देखील केलेला नसतो. बाळा, तुला आज एक महत्त्वाचे सांगू इच्छितो. तुझे पाऊल पुढे टाकत राहा आणि विश्वास ठेव की तुझे स्वामी तुझ्यासोबत चालत आहेत. मागे वळून पाहू नकोस. मागे जे काही झाले आहे, जे काही गमावले आहेस त्याच्या दुपटीने तुला पुढे प्राप्त होणार आहे. झालेल्या गोष्टी मागे सोडून पुढे वाटचाल करायची आहे. मन लावून केलंस तर तुला सगळं जमणार आहे. तुझ्या मनाची तयारी कर, पुढे चालत राहा. बाळा, तुझी स्वामी माऊली सतत तुझ्या सोबत आहे. अशक्यही शक्य होणार आहे. स्वभावनेने लोकांपर्यंत पोहोचवत राहा. आयुष्यात पुढे असंच वाटचाल करत राहा. जे तुम्हाला दिले आहे त्यात आनंद माना आणि जे काही मिळवायचे आहे त्यासाठी देवाकडे प्रार्थना करा. देव म्हणतात, बाळा, माझ्या नामस्मरणाची कुठलीही वेळ नाही, ध्यान करण्याची वेळ नाही. तुझ्या मनात जेव्हा येईल तेव्हा तू ते करत राहा. सूर्योदयाची वेळ असो की ती अंधारी रात्र असो, तू जेव्हा मनापासून माझे स्मरण करशील तेव्हा तेव्हा तू मला स्वतःच्या जवळ प्राप्त करशील. देव म्हणतात, बाळा, कधी कधी आयुष्यात खूप काही अशा घटना घडून जातात, पण त्यावर विचार करत वेळ घालवू नको. चुकीच्या गोष्टींना कधीही साथ देऊ नकोस, जे तुला कधीच साथ देणार नाहीत. ज्यांची नीती खरी उतरेल, माणुसकीच्या कसोटीवर तुझी प्रार्थना खरी ठरणार. प्रामाणिक स्वभावाच्या सचोटीवर पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला चमत्कारिक गोष्टी लक्षात येतील. देव म्हणतात, बाळा, विश्वास ठेव देवांच्या आशीर्वादांवर, देवांच्या तुझ्यासोबत घडणाऱ्या चमत्कारांवर. तुझं आयुष्य खूप सुंदर आहे बाळा. त्याच्या प्रत्येक फांदीला आहेत सुख सुखाच्या पालवी, दुःखाची होणार आता पानगळ.
सुखाची फुटणार नवीन पालवी. जीवनात चांगले घडो, जे पण घडो ते स्वामीच्या इच्छाने हो. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या संदेशापर्यंत आले आहेत आणि हा संदेश ऐकत आहेत त्यांनी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्यांची आज मोठी इच्छा पूर्ण होताना ते स्वतः अनुभव करतील. देव म्हणतात, बाळा, तू जितके वेळा माझे नामस्मरण करशील तू तितक्या तितक्या वेळा माझ्या अधिक अधिक जवळ स्वतःला प्राप्त करशील. माझ्या नामामुळे तुला एक नवीन ऊर्जा प्राप्त होते, जे तुला तुझ्या जीवनातील त्या अंधकार स्थितीतून प्रकाशाकडे आणते आणि तो प्रकाश दैदिप्यमान आणि तुझ्यासाठी खूप काही आनंददायक आहे, ज्यामुळे तुझ्या जीवनातील त्या अंधाऱ्या जागा त्या प्रकाशमान व्हायला लागतात. तेव्हा नामस्मरण करत राहा, नामाला विसरू नको, कारण ती ऊर्जा मी तुला देत आहे. त्या ऊर्जेमुळे तुझी चिंता दूर होईल, तुझे क्लेश दूर होतील, तुला मनाला समाधान, आनंद आणि शांतीचा अनुभव प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, या क्षणापासून काही मनात तुझ्या भय भीती असेल, काही कारणांमुळे तुला काही दुःख वाटत असेल तर ते मी माझ्या आशीर्वादाने आणि तुझ्याकडे चमत्कार पाठवून ते सर्व काही पुसून त्या ठिकाणी आनंद, उत्साह आणि तुला काही जे हवे ते तुला प्राप्त होईल. बाळा, जे कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी प्रार्थना करत आहेत त्यांना ते प्रेम प्राप्त होईल, त्यांच्यात ते सुसंवाद व्हायला लागतील. आजपर्यंत जे काही नाते तुमच्याकडून दुरावले होते, ज्यांच्यात काही कारणांमुळे वादविवाद होते, ते सुद्धा आता काही दिवसात तुमच्याकडे येताना तुम्ही पाहाल आणि तुमच्यात ते सुसंवाद होताना तुम्ही पाहाल. तुम्ही माझी प्रार्थना केली आहे, तुम्ही माझी विनंती केली आहे, तुम्ही जे काही संकल्प केले आहेत की ते तुम्हाला हवे आहे, त्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना मनोमन केली आहे. तेव्हा देव तुमच्यावर प्रसन्न होऊन ते आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला तुमचे प्रेम परत देऊ इच्छितात. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. देव म्हणतात, बाळा, कुठल्या ठिकाणी तुला जीवनात उणीव वाटत असेल तर पुढील काळात माझ्या आशीर्वादाने ती उणीव दूर होईल. शंका घेऊ नको. मनात जर काही शंका असतील तर त्या या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो आणि मग बघ पुढे तुला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होताना. बाळा, या अंधारमय जीवनातून आता तुला तो प्रकाश दिसणार आहे, ज्यामुळे तुझे जीवन खूप काही प्रकाशमान होणार आहे. बाळा, जर या रात्रीतून तू काही इच्छा ठेवशील तर ती तू उद्या सूर्योदयापर्यंत पूर्ण होताना पाहशील. बाळा, मी तुला आशीर्वाद देतो. तू आज जी काही मनात इच्छा ठेवत आहेस ती पूर्ण होताना तू पाहशील. तुला माझे अनेक आशीर्वाद आहेत. माझ्या आशीर्वादाने मी तुझ्यावर वर्षाव करतो. माझ्या प्रेमाचा मी तुझ्यावर वर्षाव करतो. तुझे जीवन सुख, समृद्धी, ऐश्वर आणि प्रगतीने फुलून जावो, कारण तू त्या दिशेने कर्म करत आहेस. जो कोणी कर्म करतो तो माझा प्रिय बाळ माझे आशीर्वाद नक्कीच प्राप्त करतो. तुझ्यातून तो आळस निघून जाईल. तुला ते सुख, समाधान आणि प्रगती साध्य करण्यासाठी त्या आळसाला सोडावे लागेल. बाळा, कधीही आळस ठेवू नकोस, कारण आळस हा तुमच्या प्रगतीतील सर्वात मोठा अडथळा आहे. तेव्हा प्रगती करण्यासाठी आणि मनोमन जी इच्छा मागत आहात त्यासाठी प्रयत्न करत राहा. त्या प्रयत्नांना मी तुमचा स्वामी देव तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो. हम कया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझी प्रचिती येईल. होय बाळा, तू तो अनुभव प्राप्त करशील आणि तुझा विश्वास देखील संपूर्ण बसेल. आता काही दिवसात तुम्ही देवांच्या अनेक लीलांचा अनुभव करणार आहात, तेव्हा तुम्ही सज्ज व्हा. देव तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. जो कोणी हा Swami Sandesh ऐकला आहे त्यांच्या देव त्या सुप्त इच्छाही पूर्ण करोत. त्यांच्या घरी सुख, समाधान, ऐश्वर, प्रगती देवोत आणि त्यांच्या आयुष्यात ती शांती देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.